नमस्कार, माझं एक गाणं आहे, सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला, एक गाणं. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. नाश झाला, नाश झाला, सुखी आनंदी संसाराचा नाश झाला. नाश झाला, नाश झाला, नाश झाला, सुखी आनंदी संसाराचा नाश झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला. शांती नाही, प्रेम नाही, मान नाही, सन्मान नाही. शांती नाही, प्रेम नाही, मान नाही, सन्मान नाही, आनंद नाही, मौजमजा नाही. गेली गेली इज्जत प्रतिष्ठा धुळीस मिळाली. गेली गेली इज्जत प्रतिष्ठा धुळीस मिळाली. झाला झाला सुंदर जीवनाचा अंत झाला. झाला झाला सुंदर जीवनाचा अंत झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला. कर कर रोज किरकिर रोज, भांडण तंटा कालवा गोंधळ रोज. कर कर रोज किरकिर रोज, भांडण तंटा कालवा गोंधळ रोज. पैसा गेला दारिद्र्यपणा आला, आनंद गेला दुःखाचा काळ आला. आनंद गेला दुःखाचा काळ आला. भस्म झाला भस्म झाला, सुखी संसार भस्म झाला. भस्म झाला भस्म झाला, सुखी संसार भस्म झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला. खायला काही नाही, घरात काही नाही. खायला काही नाही, घरात काही नाही. उपासपोटी झोपण्याचा काळ आला, उपासपोटी झोपण्याचा काळ आला. झाला झाला दारूमुळे सुखी जीवनाचा सत्यानाश झाला. झाला झाला दारूमुळे सुखी जीवनाचा सत्यानाश झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला, दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला धिंगाणा झाला, सत्यानाश झाला धिंगाणा झाला. म्हणून म्हणून नका पिऊ दारू, सुखी जीवनाचा अंत नका करू. म्हणून म्हणून नका पिऊ दारू, सुखी जीवनाचा अंत नका करू. पितानी वाटते मजा, पण जीवनभर भोगावी लागते सजा.
म्हणून म्हणून स्वतःच्या हाताने स्वतःचा लेकराबाळाचा सत्यानाश नका करू. म्हणून म्हणून स्वतःच्या हाताने स्वतःचा लेकराबाळाचा सत्यानाश नका करू. झाला झाला, दारूमुळे माणूस कंगाल झाला. झाला झाला, दारूमुळे माणूस कंगाल झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. दारूमुळे लेकराबाळाचा वनवास झाला. नाश झाला, नाश झाला, सुखी आनंदी संसाराचा नाश झाला. नाश झाला, नाश झाला, सुखी आनंदी संसाराचा नाश झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. दारूमुळे लेकराबाळांचा वनवास झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. सत्यानाश झाला, धिंगाणा झाला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.